Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. रिक्षाचालक कृती समिती आणि वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे सोलापूर शहरातील ऑटो रिक्षा चालकांच्या विविध मागण्यांसंदर्भात निवेदने देण्यात आली होती. त्यानुसार दिलेल्या निवेदनांवर विचारविनिमय करून निर्णय घेण्यासाठी प्रादेशिक परिवहन प्राधिकरण यांची दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. यामध्ये खालील निर्णय घेण्यात आले. निर्णय क्रमांक एक, जे परवानाधारक पेट्रोल ऑटोरिक्षा दिनांक एक आठ दोन हजार चोवीस पर्यंत पंधरा वर्षे पूर्ण होण्यापूर्वी एल पी जी इंधनावर रूपांतरित करून घेतील, अशा रिक्षा मूळ नोंदणी दिनांकापासून वीस वर्षे पूर्ण झाल्यानंतर परवान्यावरून उतरविण्यात येतील. जे परवानाधारक पेट्रोल ऑटोरिक्षा दिनांक एक आठ दोन हजार चोवीस पर्यंत पंधरा वर्षे पूर्ण होण्यापूर्वी सी एन जी इंधनावर रूपांतरित करून घेतील, अशा रिक्षा मूळ नोंदणी दिनांकापासून पंचवीस वर्षे पूर्ण झाल्यानंतर परवान्यावरून उतरविण्यात येतील. प्रादेशिक परिवहन प्राधिकरण सोलापूर यांचे कार्यक्षेत्राकरिता सदरचा निर्णय दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीस पासून लागू राहील. निर्णय क्रमांक दोन, प्रादेशिक परिवहन प्राधिकरण सोलापूर यांचे कार्यक्षेत्रात कार्यरत ई रिक्षांना परवाना व्यतिरिक्त ऑटोरिक्षांना असलेला सध्याच्या सर्व अटी आणि शर्थी लागू असतील. निर्णय क्रमांक तीन, प्रादेशिक परिवहन प्राधिकरण सोलापूर यांचे कार्यक्षेत्रातील ऑटोरिक्षा आणि टॅक्सी परवानाधारकांना परवाना नूतनीकरणाच्या वेळेस आणि योग्यता प्रमाणपत्राच्या नूतनीकरणाच्या वेळेस स्वतः हजर राहणे बंधनकारक आहे. आणि निर्णय क्रमांक पाच, सोलापूर शहर पोलीस वाहतूक विभाग, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर आणि नगर अभियंता सोलापूर महानगरपालिका विभागाच्या अधिकाऱ्यांनी संयुक्त सर्वेक्षण करून दोनशे एकोणचाळीस ऑटोरिक्षा थांब्यांचा अहवाल कार्यालयात सादर केलेला आहे. त्यापैकी सव्वीस रिक्षा थांब्यांवर रिक्षा थांबा फलक नाहीत. तसेच सत्तेचाळीस रिक्षा थांब्यांवर अतिक्रमण झालेले असल्याने सदर ठिकाणी पुरेशी जागा नसणे, रिक्षा थांबा अस्तित्वात नसणे, एन ओ सी प्रमाणे रिक्षा थांबा रद्द झालेले असणे असे निदर्शनास आढळून आलेले आहे. याविषयी नगर अभियंता सोलापूर महानगरपालिका यांच्याकडून सविस्तर अहवाल मागून प्राधिकरणास सादर करण्याचे माननीय जिल्हाधिकारी यांनी निर्देश दिले आहेत. प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर या सोलापूर शहर जिल्ह्यातील ऑटो रिक्षा संघटनांकडून नवीन थांबे मंजूर करण्याबाबत पत्रे आलेली आहेत. त्यापैकी अठरा रिक्षा थांब्यांचे सर्वेक्षण कार्यालयाच्या मोटार वाहन निरीक्षकांनी पूर्ण केले आहे. या थांब्यांविषयीचा नगर अभियंता व शहर वाहतूक शाखा सोलापूर शहर यांचा सर्वेक्षण अहवाल कार्यालयास प्राप्त झालेला नाही. तो प्राधिकरणास सादर करण्याचे निर्देश माननीय अध्यक्षांनी दिले आहेत. श्री रियाज सय्यद, वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य यांनी दिनांक आठ दोन दोन हजार चोवीस रोजी नवीन चोपन्न ऑटोरिक्षा थांब्यांचे सर्वेक्षण करण्याबाबत कार्यालयास पत्र दिले आहे. त्याबाबत सोलापूर शहर पोलीस वाहतूक विभाग, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर आणि नगर अभियंता सोलापूर महानगरपालिका विभागाच्या अधिकाऱ्यांनी संयुक्त सर्वेक्षण करून कार्यवाही अहवाल आगामी बैठकीत प्राधिकरणास सादर करण्याचे निर्देश माननीय अध्यक्षांनी दिले आहेत.
याबद्दल लालबावटा रिक्षाचालक संघटनेचे सचिव कॉम्रेड सलीम मुल्ला यांची मुलाखत आधीच जनशक्ती न्यूज चॅनलवर प्रसिद्ध झाली होती. त्याचप्रमाणे वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेश अध्यक्ष रियाज सय्यद यांचीही मुलाखत आम्ही जनशक्ती न्यूज चॅनलवर प्रसिद्ध करत आहोत.
जय हिंद. प्रादेशिक प्र प्राधिकरण कार्यालयातर्फे जे अ, रिक्षा चालकांसाठी आनंदाची जी बातमी आलेली आहे की रिक्षा चालकांची वयोमर्यादा वाढवण्यात आलेली आहे, त्याबद्दल आम्ही वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे अ, सर्वप्रथम अ, अर्चना गायकवाड मॅडम आणि आमचे जिल्हाधिकारी साहेब यांचा खूप खूप आभारी आहे, अभिनंदन करतो. आणि सर्व रिक्षा चालकांना, जेही रिक्षा चालक अ, आपले वाहन पंधरा वर्षाचे पुढील असेल ते वाहन आता पासिंग करून घ्यावे आणि रस्त्यावर अ, हे करावे. आणि दुसरी गोष्ट, वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने या विषयासाठी मागील तीन वर्षापासून कंटिन्यू आम्ही याचा पाठपुरावा केलेला आहे आणि त्याच अनुषंगाने आम्ही आर टी ओ कार्यालयात आणि वा- अ, अ, जिल्हाधिकारी कार्य कार्यालयात पण आम्ही निवेदन दिलेले आहे आणि त्याचा पाठपुरावा के केलेला आहे. का म्हणजे याचा मेन फटका जे होतं ते रिक्षा गरीब रिक्षा चालकांना. का म्हणजे जुनी गाडी चालव चालवण्याला चालवण्यासाठी कुणालाही मनापासून आनंद होत नाही. अ, ते मजबुरीने जुनी गाडी चालवतात आणि त्यांच्या उदरनिर्वाह त्या गाडीवर असणे आणि नवीन गाडी आता जवळपास साडेतीन चार लाखपर्यंत अ, आहे आणि नवीन गाडी घेणं रिक्षा सामान्य रिक्षा चालकांना परवडत नसून आम्ही हे अ, जे नियम होता की पंधरा वर्षात स्क्रॅप करण्याचा, त्या नियमाविरोधात व- वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने अ, जे पवित्रा घेतला आणि अ, अर्चना गायकवाड मॅडमना जे आम्ही निवेदन दिलेलं आहे त्यामध्ये पण आम्ही हेच उल्लेख केलं की सामान्य रिक्षा चालकांना पंधरा वर्ष गाडी चालवणे, अ, फक्त पंधरा वर्ष गाडी चालवणे हे भाग अ, परवडत नसून त्यांची वयोमर्यादा मर्यादा वाढवण्यात यावी आणि त्यांनी आमची मान मागणी मान्य केली, त्याबद्दल आम्ही त्यांचा धन्यवाद करतो. आणि काही संघटनांनी या विषयावर आक्षेपच घेत घेऊन अ, वयोमर्यादा वाढवू नये असेही निवेदन दिले देण्यात आले होते. तर आम्ही ते संघटनांना पुन्हा सांगू इच्छितो की आपण रिक्षा चालकांची संघटना आहे, रिक्षा चालकांच्या हितासाठी आणि त्यांच्या कल्याणासाठी काम करणारी संघटना असून आपण एकत्र येऊन रिक्षा चालकांचे कल्याण हो कशा प्रकारे होईल यासाठी आपण एकत्र येऊन अ, काम करावे असे माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight one eight.